आता कृत्रिम रेतनामध्ये आणि पारंपरिक पद्धतीनं जी जनावर भरवून घेतो त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया आणि मग आपण वळूची चॉईस करूया. पारंपरिक पद्धतीनं गावातलाच वळू म्हशीवरती सोडला जातो आणि इकडच्या बाजूला जो सिमेंटची कांडी तयार केलेली आहे किंवा जो सिद्ध वळू आहे हा लॅबवरती किंवा चांगल्या कंपनीचा आयात केलेला बुल असतो. इथं रिस्क नाही आहे, इथं हिस्ट्री चेक केली जाते. आईचं दूध, त्याचबरोबर वडील कोणापासून जन्माला आला हिची पाठीमागच्या सगळ्या पिढ्या चेक केल्या जातात आणि मगच हा वळू ऑनलाईन किंवा कृत्रिम रेतनासाठी सिद्ध मानला जातो. दुसरी गोष्ट आहे, सिद्ध वळूकडून भीती नाही, पण पारंपरिक पद्धतीच्या व्यवसायामध्ये जो गावातला रेडा आहे, वळू आहे, तो निश्चितपणाने त्याच्याकडे भीती आहे. दुसरी गोष्ट आहे, इकडं दूध किती देईल याचा अंदाज नाही आणि इकडच्या बाजूला दूध मात्र हमखास तिथंपर्यंत पोचायची हमी आहे, आजाराला बळी पडणार नाही आणि पिढ्या पुढच्या बऱ्याचशा पिढ्या आपल्याला चांगल्या ब्लड लाईननं पुढं जाता येईल. हा फरक आहे गावातल्या वळूचा, म्हणजे पारंपरिक वळूचा आणि सिद्ध वळूचा हा फरक आहे.